मंडळी, तर आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी हिरव्या वाटाण्याचे कचोरी बनवूया. तर पाहू कसे बनवायचे कचोरी. तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवले, त्यात पाणी घालते. त्यात हे हिरवे वाटाणे उकडत ठेवणार आहे एक 10 मिनिटासाठी. तर हे वाटाणे मी शिजत घातलेले आहेत, अर्धी वाटी वाटाणे आहेत. एक चमचा तेल गरम करून घेते. गव्हाचं पीठ एक वाटी घेतलंय, रवा अर्धी वाटी घेतलाय. तेलाचं बंद करायचं. एक चमचाभर तेल घातले. अर्धा चमचा मीठ घातले. ओवा बारीक करून घालते. मिक्स करून घ्यायचं. ते तेल सर्व मिक्स करून घ्यायचं, पिठाला लावून घ्यायचं. जरासं कोमट झाले त्यामुळे मी हातानं मळते. थोडं थोडं पाणी घालून मळायचं. आता गोळा करून ठेवला, भिजत घालायचं 10 मिनिटासाठी. हा मसाला सर्व करून घ्यायचा मिक्सरला. बारीक झालेला आहे. हिरवे वाटाणे शिजलेले आहेत. गॅस बंद करते. गॅस सुरू करते. कढई ठेवलेली आहे. तूप घालायचं आहे आपल्याला त्यात 2 चमचे. जिरे अर्धा चमचा घालायचा, मसाला घालायचा, बडीशेप घालायचे 1 चमचाभर. हा गरम मसाला आहे तो घालायचा 1 चमचाभर. साखर 1 चमचा घालायचे, मीठ अर्धा चमचा घालायचा.
बेदाणे 7-8 घालायचेत. काजू एक 7-8 बारीक तुकडे. आमचूर पावडर थोडीशी घालायची, अर्धा चमचा. हळद अर्धा चमचा, धने पावडर अर्धा चमचा. जे त्यात हे वाटाणे घालायचे आता. भाजलेलं आहे, वाटाणे सुद्धा भाजलेले आहे. छान पीठ मस्त झालेलं आहे, छान झालेलं आहे. कढईत तेल घालते, मॅशरनं बारीक करून घ्यायचं. बडीशेप मी मसाल्यात घालू शकले असते, पण टेस्टला छान लागते म्हणून घातलेलं आहे. असं मॅश करून घ्यायचं. गॅस जरा बारीक करते. मॅशनं बारीक झालेलं आहे सर्व, तर बाजूला ठेवायचं. पीठ छान मळलेलं आहे. अशा प्रकारे गोळ लेअर न येण्यासाठी हे करायचं आहे. अशा प्रकारे गोळे खुसखुशीत होण्यासाठी कचोरी असे गोळे काढून घ्यायचे. 4-5 गोळे झालेले आहेत. गोल गोल करायचे आहेत. त्याचा आकार गोल गोल करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ही पारी अशी करून घ्यायची. पारी करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये घालून मिठवून घ्यायचं. परत हे असं दाबून घ्यायचं, गोल करायचं, परत हे असं चपटं करायचं. कचोरी मस्त फुगत आहे, मस्त फुगलेले आहेत, मस्त फुगलेले आहेत. आता मी काढते आहे सर्व करण्यासाठी. किती सुंदर कचोरी झाली पहा, मस्त. फक्त गव्हाचे पीठ आणि रव्याच्या मध्ये सुंदर झालेलं आहे. खाऊ शकतो किंवा सॉस घालून सुद्धा खाऊ शकतो. खूपच छान, एक नंबर, मस्तच झालं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.